नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर शेरॉन कंपनी कामगारांना तब्बल अकरा हजार रुपयांची पगारवाढ. नमस्कार, आपण बघत आहात खरं ते. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली न्यू मॅरिटाईम अँड जनरल कामगार संघटनेतर्फे मे शेरॉन बायो मेडिसिन तळोजा कंपनीत तब्बल अकरा हजार रुपयांची पगारवाढीचा करार पंचवीस सप्टेंबर रोजी करण्यात आला. करारनाम्यानुसार बेसिक पगारवाढ, बोनस, तीन लाखांची मेडिक्लेम पॉलिसी, दहा लाखांची बफर पॉलिसी, पन्नास हजार रुपयांचे पर्सनल लोन आणि लंच अलाउन्स शंभरवरून दीडशे रुपये करण्यात आला. करारावेळी संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्र शेठ घरत, कार्याध्यक्ष पी के रमण, सरचिटणीस वैभव पाटील, मॅनेजमेंटतर्फे D P Palav, C E O Sandeep Ojha, plant head Parikshit Palan, market head Maya Sharma, H R head कायदेशीर सल्लागार आसिफ मुल्ला, सईद मुल्ला तसेच कामगार प्रतिनिधी रोहन कोळी, महेंद्र डोंगरे, अनिल डोंगरे, विद्यानंद पाटील, आकाश फडके, महेश लहू पाटील, संतोष मुंडे, महेश दशरथ पाटील उपस्थित होते. या पगारवाढीमुळे कामगारांमध्ये उत्साहाचं वातावरण असून महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाबद्दल सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली आहे.